कोल्हापुरी चप्पल क्लस्टरसाठी मागणी केलेली Kolhapur शहरातील विश्वपंढरी समोरील जागा आमदार अशोकराव माने यांच्या संस्थेला शासनानं दिली आहे. मात्र त्यांनी ही जागा ताब्यात घेतली तर त्यांना मतदारसंघामध्ये फिरू देणार नाही. प्रसंगी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चर्मकार बांधव आत्मदहन आंदोलन करतील असा इशारा कोल्हापुरी चप्पल क्लस्टरचे चेअरमन अशोक गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिला. आमदार माने यांनी सत्तेचा गैरवापर करून ही जागा मिळवल्याचा आरोपही गायकवाड यांनी केला.
कोल्हापुरातील विश्वपंढरी समोरील सुमारे सहा एकर सरकारी जमीन आमदार अशोकराव माने यांच्या सावित्रीबाई फुले महिला सहकारी औद्योगिक संस्थेला देण्याचा निर्णय राज्य सरकारच्या मंत्रिमंडळात घेण्यात आलाय. या जागेची किंमत सुमारे शंभर कोटी रुपयांच्या घरात आहे. मात्र या जागा मागणीचा प्रस्ताव कोल्हापुरी चप्पल क्लस्टरनं देखील राज्य सरकारकडे पाठवला होता. जिल्हाधिकाऱ्यांमार्फत दोन हजार नऊ साली हा प्रस्ताव पाठवण्यात आल्याची माहिती कोल्हापुरी चप्पल क्लस्टरचे चेअरमन अशोक गायकवाड यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. क्लस्टरच्या माध्यमातून कोल्हापुरी चप्पल बनवणाऱ्या कारागिरांसाठी या ठिकाणी उद्योग उभारून चप्पल कारागिरांच्या हाताला काम देण्यासाठी प्रयत्न होणार होते. मात्र सुमारे सहा एकर सरकारी जमीन आमदार अशोकराव माने यांच्या संस्थेला देण्यात आल्यानं कोल्हापुरी चप्पल क्लस्टरनं यावर आक्षेप घेतलाय. राज्य सरकारनं आमदार अशोकराव माने यांच्या संस्थेला जमीन देण्याचा निर्णय रद्द करावा, शिवाय आमदार माने यांनी देखील ही जमीन घेऊ नये असं आवाहन कोल्हापुरी चप्पल क्लस्टरचे चेअरमन अशोक गायकवाड यांनी केलंय. कोल्हापुरात सुमारे तीन हजार कामगार कोल्हापुरी चप्पल बनवण्याचं काम करतात. आमदार अशोकराव माने यांनी ही जागा परत करावी, अन्यथा तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं अशोक गायकवाड यांनी सांगितलं.
आणि आम्ही कोल्हापूर चप्पल क्लस्टरची जी लोकं आहेत तीन हजार यांच्यासाठी आम्ही जागा मागवलेली आहे आणि ती जागा मिळाली तर आमची समाज जगणार आहे. बायका चांगल्या कुशल कारागीर बायका भांडी घासायला जायला लागल्या आहेत, चांगले कामगार दुसरीकडे कामाला जायला लागले आहेत, तरी ही जागा जर मिळाली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन उभा करणार आहे आणि आत्मदहन सुद्धा आम्ही करणार करायला मागं पुढे बघणार नाही. आमची जागा आम्हाला मिळालीच पाहिजे. अशोक मानेंनी सरळ ती जागा परत द्यावी आणि आमची आम्हाला सरळ जागा द्यावी. मला आम्हाला जागा दिली त्यातली थोडी त्यांना नाही दिली त्यातली आमची थोडी जागा त्यांना देऊ, पण मराठा महासंघाला आम्ही नक्की देणार. आणि कारण वसंतराव मुळीक साहेबांना माझी चर्चा सुद्धा झाली त्या संदर्भात. आणि बाहेरच्या माणसाचं काम आहे, अशोक मानेंचं हा बाहेरचा माणूस आहे, त्याचं इथं काय काम आहे जागा मागायला?
आमदार माने यांनी जागा परत केली नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा गायकवाड यांनी दिला. पत्रकार परिषदेला उषा पांडव, मंगल जाधव, दीपक पोवार, सुखदेव सातपुते, नामदेव नांगरे, विलास डोईफोडे, कृष्णा सातपुते उपस्थित होते.